फडणवीस साहेब, बघा पीक कापणी प्रयोग तुमचा. आता हे पाणी साचलं या शेतकऱ्याच्या वावरात, कधी पीक पाणी व्हायची, कधी कापणीवर आधारित विमा भेटायचा? फडणवीस साहेब, शेतकऱ्याला न्याय द्या. काय परिस्थिती आहे फडणवीस साहेब? अजित दादा, ओ अजित दादा, हे बघा, हे पाणी पहा काय झालं, शेतकऱ्याचं वाटोळं झालं. अजित दादा, ओ शिंदे साहेब, हे बघा, हे बघा, अरे काय वाटोळं आहे शेतकऱ्याचं. कपाशी गेली, सोयाबीन गेली, कांदा गेला. फडणवीस साहेब, पीक विम्याचे ट्रिगर लागू करा, शेतकऱ्यांना न्याय द्या. फडणवीस साहेब, पाय पडतो तुमचा. बघा शेतकरी साहेब, पहा आमची सोयाबीन. फडणवीस साहेब, अरे न्याय द्या शेतकऱ्याला, शेतकऱ्याचं वाटोळं झालं. फडणवीस साहेब, शेतकऱ्यांना न्याय द्या. बघा शेतकरी काय करतोय. फडणवीस साहेब, अरे वाटोळं झालं शेतकऱ्याचं. काय चालू केलं? सोयाबीन गेली, अतिवृष्टी झाली, कधी न्याय देणार? विमा लागू करा, 100% भरपाई द्या. एक पण शेतकरी याच्यातून सुटला नाही. 10 एकर असो शेतकऱ्याचा प्लॉट गेला. फडणवीस साहेब, बघा शेतकरी काय, शेतकऱ्यांना न्याय द्या फडणवीस साहेब, शिंदे साहेब.